तर हॅलो फ्रेंड, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 9 आणि भाकरीचा चाललाय कार्यक्रम माझा. तर एका हाताला लागलेला आहे. मी जवळ धरणार होते बरं का कॅमेरा, पण मदतीसाठी पाहिजे तर कोणच नाही मदतीसाठी, म्हणून म्हणलं चला आपण आपलंच बनवा. झालं भाकर एवढीच राहिली, बाद झाल्या, भाकरी करायच्या नाही कारण भात पण आहे लय मोठा म्हणून. तर हाय लास्ट भाकर, टाईम पण झालाय जायचा आपला. म्हणजे कसं आहे, लवकर गेलं ना लवकर येते, जरा सुट्टी होती म्हणून. तिकडं आईकड पण जायचं होतं मला भेटायला, तर होत नाही लवकर भेटायला जाणं. आई इथं हाय तर आई वडील तवर तोपर्यंत हे का नाही. मग उद्या जायची तिकडं रक्षाबंधनला माझी आई मामाला राखी बांधायला. मामा आमच्या इथंच आहेत निगडीला, तर तिथं जाणार आहे ते निगडीला बांधायला राखी. मग आज म्हणलं लवकर जा. काल सोमवारची एवढी गर्दी असती ना तर सांगायची लयच गर्दी होती, कसली गर्दीच नाही. मग आणि ही गावाकडून ज्वारी आणली आहे, तर गावाकडल्या ज्वारीच्या बघा कशा भाकरी होत्या आता, एकदम गादीवानी पांढऱ्या चकट. फक्त त्याला ना चांगलं मळायला पाहिजे. तर मी काय केलंय, चांगलं मस्तपैकी मळून घेतलंय बघा आणि 6 भाकरी टाकल्यात. अशा केळावणी झाल्या भाकरी मऊ जरत. हो का, अशा झाल्या तर किती छान उंडा हे झालाय मस्त. हे हातावर सुद्धा करू शकते भाकर अशी. तर हा का झालंय मस्त, हे चाळून घेतलंय पीठ भाकरीला म्या. हा का लय झालं पीठ. पोळपाटावर थापायला लागले. काटवट घ्यायची होती मला, ऑनलाईन ऑर्डर करायची होती, करू म्हणलं. हा का भाकर पण कशी फुगली बघितली का? हे मस्त.
बघा, दाखवते. हा बघा, मस्त कशी फुगली, किती छान, किती गोड. हा बघा, ह्या भाकरी बनवल्या त्या, बघा, घ्या बघून. आणि ह्या काही थापली आता, ही लास्टची आहे. तर मग काय म्हणताय? तर चला भेटू, बाय.